उद्धव ठाकरे सोबत आले तर स्वागत आहे, असं म्हणत भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी खळबळ उडवून दिली आहे. पश्चाताप होऊन जर आमची वाट चुकली, आम्हाला पुन्हा यायचंय असं कुणी म्हटलं तर आमचं शीर्ष नेतृत्व मनाने मोठं आहे, असं चंद्रकांत दादा पाटील म्हणाले. परंतु सुरुवातीचे कल पाहता भाजप एकशे सात तर महायुती एकशे चौऱ्याण्णव जागांवर आघाडीवर असल्यामुळे महायुतीला ठाकरे गटाची गरज पडेल असं चित्र वाटत नाही. उद्धव ठाकरे सोबत आले तर स्वागत आहे, मात्र तशी वेळ येईल असं वाटत नाही. सरकार स्थापन करण्यासाठी एकशे साठचा आकडा महायुतीकडे असेल, त्यामुळे कुणालाही बरोबर घेण्याची वेळ येणारच नाही. परंतु पश्चाताप होऊन आमची वाट चुकली, आम्हाला पुन्हा यायचंय असं कुणी म्हणालं तर आमचं शीर्ष नेतृत्व मनाने मोठं आहे. जुनं काही लक्षात न ठेवता त्यांचं स्वागत करू, असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. चंद्रकांत पाटील स्वतः कोथरूड विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. सुरुवातीचे आकडे पाहता चंद्रकांत दादांना आघाडी मिळाली आहे. चंद्रकांत पाटील यांच्या स्वागताची काहीही गरज नाही. तुमचं मन नाही, कारस्थान मोठं आहे. तुमचं मन हेच तुमचं कपट आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे.